412 येतात.
मित्रांनो बघू शकता फ्रीजचा कंप्रेसर आहे. हा कंप्रेसर ऑन आहे. जर कस्टमरचा प्रॉब्लेम असेल, ऑन होत नसेल फ्रीज, लाईट येत असेल तर मी तुम्हाला सजेशन देणार आहे थोडासा. हा Relay आहे आणि OLP आहे हा.
40 आहे.
आणि मित्रांनो हा कंप्रेसर आहे. त्याला तीन टर्मिनल आहेत. एक टर्मिनल, दोन टर्मिनल, तीन टर्मिनल. एक टर्मिनल, दोन टर्मिनल, तीन टर्मिनल. बघा मित्रांनो, मी चेक करत आहे टेस्टिंग मोडवरती, मीटरच्या टेस्टिंग मोडवरती टेस्ट करत आहे.
50,000 रुपये होतात.
हे बघा मित्रांनो,
50, 40, 50, 40, 0, 50, 50, 23, किती रुपये शिल्लक राहिले? वजाबाकी करायची. 38,000 वजा
तिन्ही टर्मिनल चेक करून झाले आहेत मित्रांनो. आता OLP check करत आहे.
ते वजाबाकी करणार ना.
मित्रांनो बघू शकता लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. कनेक्शन करत आहे मित्रांनो कंप्रेसरला. Relay मित्रांनो बघू शकता, Relay पण कनेक्शन केलं आहे. आणि फ्रीजची वायर आहे कॉर्ड, उदाहरणार्थ मी स्वतः बनवली आहे. हे बघा मित्रांनो, OLPला एक कनेक्शन केलं आहे आणि दुसरं कनेक्शन Relay ला. बघा मित्रांनो, हे Relay OLP आहे, हा Relay आहे. कनेक्शन झालेलं आहे. आता मी बोर्डावरती चालू करत आहे. आता मित्रांनो ऑन करत आहे. स्टार्ट होतो काय बघा मित्रांनो. हा फ्रीजचा कंप्रेसर आहे. मित्रांनो स्टार्ट झालेला आहे फ्रीज. मॉडेल नंबर बघा मित्रांनो, कंप्रेसरचा मॉडेल नंबर आहे हा.
मित्रांनो, स्टार्ट झालेला आहे, त्याच्यामुळे तो आवाज येत आहे हवेचा आणि हमिंग सुद्धा होत आहे मित्रांनो. स्टार्ट झालं की मित्रांनो नॉर्मल फ्रीज ऑन व्हायला पाहिजे आणि हमिंग थोडे आवाज येतो. हा बघा, ट्र आवाज येतो. सो साधं आणि छोटीशी ट्रिक आहे मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. फ्रीजला लाईट येत असेल आणि स्टार्ट होत नसेल तर कंप्रेसरचा प्रॉब्लेम असू शकतो मित्रांनो. छोटीशी ट्रिक आहे मित्रांनो.